महत्वाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे.
नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर येथे आपण पाहू शकतो लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार, पण पुढे प्रश्नचिन्ह आहे. आता निवडणुका संपल्या, आचारसंहिता संपुष्टात आली, त्याचबरोबर शपथविधी देखील झाला, तरीही एका देखील बहिणीला अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. जर कोणाला आले असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही आतापर्यंत अनेक माध्यमातून ऐकतायत की काही ठराविक जिल्ह्यामध्ये पैसे येणे जे आहे ते सुरुवात झालेली आहे, काही ठराविक बँकांमध्ये पैसे आलेले आहेत. कोणी म्हणतंय एकवीसशे रुपये आले, तर कोणी म्हणतंय तीन हजार रुपये आले, तर कोणी म्हणतंय चार हजार दोनशे आमच्या अकाउंटला आले. पण खरोखरच हे पैसे आलेत का आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालंय? आता ह्या ठराविक जिल्ह्यामध्ये खरोखरच पैसे वाटप सुरू झालंय का? त्याचबरोबरीने तुम्हाला आता येणारा डिसेंबरचा हप्ता जो आहे तो कितीचा असणार आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, ते देखील लाईव्ह. म्हणजे आताचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणाले, बजेटमध्ये लाडक्या बहिणींसाठी किती अमाऊंट बाजूला काढण्यात आली, त्याचबरोबरीने साम टीव्हीचा रिपोर्ट देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आजचा व्हिडिओ माझ्या सर्व माता भगिनींसाठी याकरिता बनवला आहे, कारण तुम्हाला दररोज सांगण्यात येत आहे की आज तीन वाजता तुमच्या अकाउंटला पैसे येणार, आज सायंकाळी सात वाजता तुमच्या अकाउंटला पैसे येणार किंवा आज बारा वाजता तुमच्या अकाउंटला पैसे येणार. मेसेज चेक करा. अमुक एका बारा जिल्ह्यामध्ये पैसे वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. याच काही ठराविक बँकांमध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अशा अनेक फेक न्यूज तुम्हाला दररोज ऐकायला मिळत आहेत. अशामुळे होतं काय की माझ्या खेड्यापाड्यातल्या माता भगिनींना ज्यांना मोबाईलचं काही कळत नाही त्या अशा न्यूजवर विश्वास ठेवतात आणि आपल्या बँकांमध्ये जाऊन चौकशा करतात, ज्या बँका त्यांच्या घरापासून दहा दहा किलोमीटर दूर आहेत. आणि या माझ्या माता भगिनी काही श्रीमंत नाहीत, त्यामुळं त्यांना हा त्रास होऊ नये त्याकरिता मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या तुम्हाला डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळणार. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काही शंका असेल, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर नक्कीच देईन. चला तर पाहूया मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणाले आणि साम टीव्हीचा रिपोर्ट काय आहे. तत्पूर्वी माझ्या सर्व माता भगिनींना एक विनंती करतो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या कुटुंबाचा एक भाग होण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील येणारे अपडेट मी तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचवू शकेन. त्याचबरोबरीनं सर्व माझ्या माता भगिनींना एक विनंती करतो की कुठल्याही फेक न्यूजवर विश्वास ठेवू नका आणि विनाकारण बँकांमध्ये जाऊन तुमचा वेळ देखील वाया घालवू नका. हे बघा, जर तुमचा मोबाईल तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असेल तर तुमचे पैसे क्रेडिट झाल्या झाल्या तुम्हाला मेसेज येईल. जर तुमचा मोबाईल क्रमांक तुमच्या बँक अकाउंटशी लिंक नसेल तर लगेच जाऊन तो लिंक करून घ्या. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र अवश्य करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
पस्तीस हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडलेल्या आहेत, त्या लवकरच चर्चेनंतर मंजूर होतील. आपण जर बघितलं तर आपला अर्थसंकल्प सहा लाख कोटीपेक्षा मोठा आहे. जेव्हा आपला अर्थसंकल्प दोन अडीच लाख कोटीचा होता तेव्हाही आपण पंधरा हजार कोटीच्या पुरवणी मागण्या मांडायचो. आणि विशेषतः जेव्हापासून आपण नवीन अकाउंटिंग सिस्टीम सुरू केलेली आहे तेव्हापासून पुरवणी मागण्यांची संख्या वाढलेली आहे. कारण पूर्वी आपण जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो, आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ऍक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो. आणि म्हणूनच मला असं वाटतं की पस्तीस हजार कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत, योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
सुधीर भाऊंच्या बाबतीमध्ये चर्चा सुरू आहे. सुधीर भाऊ सुधीर भाऊ विधानसभेच्या कामकाजात सहभागी होणार नाही अशी चर्चा सुरू आहे. तुमची काही चर्चा झाली आहे का सुधीर भाऊ सोबत?
पहिल्यांदा तर ओबीसीबद्दल बोलायचा काँग्रेसला अधिकार नाही, कारण काँग्रेसच्या उभ्या जीवनामध्ये ओबीसींवर अन्याय करण्याच्या व्यतिरिक्त काँग्रेसने काही केलं नाही. महाराष्ट्रातलं ओबीसी मंत्रालय मी मुख्यमंत्री असताना स्थापन झालं. महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाकरता अठ्ठेचाळीस GR हे आमच्या सरकारने काढले, मी आणि शिंदे साहेब असताना. महाज्योतीची स्थापना असेल, बावन्न हॉस्टेल असतील, शिक्षणाची व्यवस्था असेल, पीएचडीची व्यवस्था असेल, वेगवेगळ्या प्रकारे विदेशी शिक्षणाची व्यवस्था असेल, रोजगाराची व्यवस्था असेल, सगळ्या बाबतीतली कामं ही महायुतीच्या सरकारने आम्ही केलेली आहेत. काँग्रेसला दाखवण्यासारखं एकही काम नाही. देशामध्ये देखील इतक्या वर्षांनंतर ओबीसी समाजाला त्या ठिकाणी संवैधानिक दर्जा हा मोदीजींनी दिला. जवळजवळ साठ पासष्ट वर्षानंतर मेडिकल जे ऍडमिशन आहे त्याच्यामध्ये ओबीसींना आरक्षण हे मोदी साहेबांनी दिलं. आणि आजही आपण पाहू शकतो, मोदी साहेबांचं मंत्रिमंडळ असेल किंवा आमचं मंत्रिमंडळ असेल, सर्वाधिक ओबीसी मंत्री आमच्या मंत्रिमंडळात पाहायला मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं की काँग्रेस पक्षामध्ये नाना पटोले, विजय वडेट्टीवारवर जो अन्याय होतो त्याबद्दलचा राग तरी आमच्यावर काढू नये, त्यांनी तो योग्य ठिकाणी काढावा.
विदर्भाचा अनुशेष भरण्यात येईल का? विदर्भाचा अनुशेष.
माझी सुधीर भाऊंची नीट चर्चा झालेली आहे. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीर भाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय.
ईव्हीएम वरतून विरोधकांनी.
जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं जपानमध्ये ईव्हीएम बंद झालाय, मग आपल्या इथे का नाही भारतात?
महत्वाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींना दोन हजार एकशे रुपये देण्याचा निर्णय मार्च मध्ये होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मार्च मधल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याचा निर्णय होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑगस्टचे पैसे जमा झालेले आहेत आणि त्यानंतर सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले. आता डिसेंबरचा हप्ता कधी जमा करायचा याचा निर्णय कॅबिनेटमध्ये होणार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. आधार जोडणी नसल्यास अर्ज रद्द होणार असल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे फडणवीस सरकारने हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केल्याची देखील माहिती. तर आपण पाहतोय मार्च पासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय होऊ शकतो. तर डिसेंबरचा हप्ता कधी द्यायचा हे देखील ठरवलं जाणार.